नमस्कार मित्रांनो, आज आपला चॅनल झाला आहे मॉनिटाईज. मॉनिटाईज झाल्यामध्ये मी आहे खुश, म्हणजे सहपरिवार सहकुटुंब सगळी खुश आहेत आज. तर आम्ही देवाला वगैरे जाऊन आलो मस्तपैकी. मग आज निर्णय ठरवला की आपला चॅनल मॉनिटाईज झाला आहे तर आपण सेलिब्रेशन करायचं. सेलिब्रेशन म्हणजे आपल्या तुमच्या फॅमिलीमुळे, तुमच्या सपोर्टमुळे, सगळ्यांच्या आशीर्वादाने आपला चॅनल मॉनिटाईज झाला आहे आणि सगळ्यांच्या सपोर्टने मॉनिटाईज झालेलाच आहे. आणि असंच प्रेम बरोबर राहू द्या आणि कंटिन्यू असं प्रेम करत राहा. आपलं जास्तीत जास्त चॅनल मोठा झाला पाहिजे, हीच तुमच्याकडनं प्रेम आणि सपोर्टची गरज आहे. घ्यायला आलोय मस्त. घेतलं का?
पनीर घेतलंय, पनीर टिक्का मसाला घ्यायला.
टिक्का घेता का? बरं.
कच्चा मसाला इथं नाही भेटत.
तर अशा पद्धतीने तयारी चालू आहे. तर केक बी आपल्याला पलीकडे शॉपला घ्यायचा आहे. तर आज आम्ही आहे सोलापूरमध्येच. तर माझा आनंद तुम्हाला समजतोय. माझा इतका आनंद म्हणजे आनंद झाला आहे मला की काय सांगू तुम्हाला, भरपूर आनंद झाला आहे. कारण की ही झालं तुमचं प्रेमामुळे, तुमच्या प्रेमामुळे, सपोर्टमुळे. तर असंच सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला कधी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे जे व्हिडिओ बघते त्यांनी सगळ्यांनी आपलं सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोचवा. तर हे मामा आपलं पनीर घेतात. पनीर घेतलं की आपण जाणार आहे आता घरी. घरी पनीरची भाजी वगैरे बनवतील वगैरे, ते बी आपले मस्तपैकी रेसिपी शिकणार आहे स्वीटी. स्वीटी पनीरची भाजी बनवलं नाही कधी, आज पहिल्यांदाच पनीरची भाजी शिकणार आहे मामीकडनं. तर चला, ती पण ब्लॉग बघायला विसरू नका. तो ब्लॉग येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या दिवशी. हे आपले मित्र, त्यांच्याकडनं पनीरचे आपण पनीर घेतले मस्तपैकी. चला मग पनीर फिनीर घेऊन मस्तपैकी. पिल्या तर गेला पुढं. उघड उघड केक. तर थांब बघू दे केक.
वा वा वा.
केक हा रात्री केक आणला होता असा मस्तपैकी.
Sagar sweetychi family YouTube.
तर काय झालंय आपलं, नीट सांगा आधी.
तर विषय काय झाला माहितीये का, रात्री केक आणलेला सेलिब्रेशन करायला, पण रात्री काय सेलिब्रेट केलं नाही कारण सगळी थकून गेलेली. त्यामुळं म्हणलं सकाळ उठल्या फ्रेशमध्ये सेलिब्रेट करू. त्यामुळं आता काढलाय बघा केक मस्तपैकी आणि ह्याला आता खाली ठेवू. तर चला उठा का बघा कशी बसल्या सगळी.
मग आता सकाळचं मूड फ्रेश असतं, काय पण कर. हा चला काप.
चल शौर्य या.
पहिल्या काप.
काप काय, चला की तुम्ही मामा द्या की मोबाईल.
हा ना.
फटाका घ्या.
कापा केक चला. मामा.
चला तुम्ही पण हात लावा. या या की उठा की.
कापा या. ए उठा की सगळे. चला, हे सगळं सक्सेस झालंय आपल्या युट्यूब फॅमिली म्हणजे आपल्या सगळ्या परिवाराने. चला कापा.
तुमच्या आशीर्वादाने आपण इथपर्यंत आलेलो आहे.
हा.
तर या.
इकडे केलं.
कापा कापा. हा.
हा बाय.
तिकडून इकडून
हा.
पिले इकडे चल.
तिकडून धरा तुम्हाला.
चला या.
इकडे या की तुम्ही. या की. कापा कापा.
जा, तुमची फॅमिली जा तिकडे.
कापू द्या, कापा कापा.
ये धर.
असू द्या,
इथं बघ खाली, इथं बघ खाली. कापा. थांबा, दमन टाका.
पूर्ण बर्फ झाला बरं का.
हा. धर. हा. चावतीस बघ.
नाही चावली.
पिल्या खा.
हा, स्वतःच खायला लगेच.
अशा पद्धतीने सेलिब्रेशन झालेलं आहे मस्तपैकी.
साधं सिंपल आपलं.
साधं सिंपल, म्हणजे परत जसं जसं येईन तसं तुमच्या आशीर्वादाने प्रेमाने तसं येईन तसं. आता द्या सगळ्यांना केक, काही सगळ्यांना दे केक ही मस्तपैकी. चला पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघत राहा. आता आम्ही थोड्या वेळाने जाणार आहे मार्केटला. आणि आता सोलापूरचं मार्केट कसं आहे तिला दाखवतो. मंडई फिंडई मस्तपैकी माळ वगैरे घेऊन येऊ. चला आम्ही जातो, बाय. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय मार्केटला. सोलापूरचं आज मार्केट बघणार आहे आम्ही, कसं आहे मार्केट ते. ए उरकलं का? भाजी माळवा आणायसाठी चाललोय. तर ते पण पहिल्यांदा चाललोय मी सोलापूरच्या मार्केटला, मला पण माहीत नाही. मी, आजी आणि स्वीटी. चल की चल, कशी आवडते उरकते, चल ना पटाकन चल, राहू दे चला काय असं चला. तर आम्ही चाललोय मार्केटला. चला तुम्हाला पण सोलापूरचं मार्केट दाखवतो.
चला ह्यांनी मला पण आणलंय बघा, आज मार्केटला चाललोय आम्ही. आणि मेन म्हणजे आजी आणि ह्यांनी चेंज होतं, पण मला पण आणलंय बघा मध्ये घालून.
काय माळव तुला दाखवायला,
मला दाखवायला ना, मला माळवाडी दाखवायला, मार्केट दाखवायला.
हा, भाजी माळव मार्केट दाखवायला, मार्केट तुला बी बघ.
हा, आता आपण कुठं चाललोय?
माहिती आहे की माणसांना किती भारी भारी.
मार्केट भाजी माळव आणायला.
सोरेगाव, सोरेगाव.
कोणतं गाव?
सोरेगाव नाही, सैफुल
मग सैफुलला चाललोय, सोलापूरमध्ये.
सैफुल
बघा सोलापूरच्या बाहेर आहे बघा सैफुल.
सोलापूरच्या बाहेर.
सैफुलला चाललंय.
हे बघा ओली खजूर आहे इथं.
घे की
नको, कशाला कशाला, <laughs> चला ओली खजूर.
बोलली खबर व्हिडिओ काढते.
चला आता बघू काय काय घ्यायचंय, माळव वगैरे आजी घेते. चला आपण दोघं नुसतं फिरायचं. कढीपत्ता. चला बाजार ही झालेला आहे आणि त्यांनी गेलेत बघा तिकडे गाडी आणायला. हे बघा, तर आंब घेतलेत की?
चल तिथं आंबा विचार होती कसलं काय घेतलं तरी बघ घेतो.
होय, हे कोणतं गाव आहे?
हे काय ह्याला माझं पण
<laughs> गेलं का? हा हे आलं गाडी घेऊन. कोणचं गाव आहे ही?
काय आनंद बोल. हा, सोरेगाव.
कोणचं गाव आहे? काय?
सोरेगाव.
सोरेगाव नाही बाबा.
नाही, सोरेगाव नाही. नाही, ते सोरेगाव सोरेगावच करतात.
सोरेगाव.
नाही नाही, सोरेगाव नाही.
सैफुल कुठं राहिलं?
सैफुल, सैफुल.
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 सैफुल ध्यानात येत नाही.
सैफुल गाव आहे बघा, सैफुल. तर बऱ्याचशा कमेंट आलत्या की कुठे येतं तुम्ही सोलापूरमध्ये.
एरिया एरिया एरिया.
तर सैफुल बघा गावात आलो आम्ही.
चला.
तिथनं जायचं आता मामाच्या घरी. ही रसच नाही तर.
म्हणजे कापास रस्ता रस्ताच नाही ना.
रसाच कापून खायचं आंबे.
नाही. चला.
चला, खा खा. नाही काय थोडं नाही बघ, थोडं खाऊन.
आजी म्हणले कशाच आहे, म्हणलं मँगोच आहे.
हम्म.
परत आजी म्हणते बसल्या म्हणते आंब्याच असल्याने वाटतंय. <laughs> म्हणलं मग मँगोला आंबा म्हणते.
लस्सी घेतली, लस्सी घेतली, मँगो लस्सी घेतली.
चांगलं आहे का?
खा, असं ते नाही काय होत.
अक्क खायचं.
खावा. आणि तिकडनी त्यांनी सांगितलं मग
हम्म?
हे खात्यात मस्तपैकी.